Preview.
Bhandara जिल्ह्यातील तुमसर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मिटेवानी ग्रामपंचायत येथे आमसभा घेऊन गरजू लाभार्थ्यांची यादी तयार करण्यात आली. परंतु आमसभेत ज्या नावाची निवड झाली होती त्यात लाभार्थी बिहारी रहांगडाले व श्यामकला सिंधीघनसूट यांचे नावसुद्धा होते. पण मिटेवानी येथील ग्रामसेवक निलेश गावनेर व रोजगार सेवक जवाहर रहांगडाले यांनी संगनमत करून त्या दोन्ही गरजू लाभार्थ्यांची नावे कापून स्वतः रोजगार सेवक यांनी आपले नाव या यादीत समाविष्ट केले, असा आरोप बिहारी रहांगडाले व श्यामकला सिंधीघनसूट यांनी केले आहे. येथील ग्रामसेवकाशी विचारवाणी केली असता त्यांनी कागदपत्र वेळेत जमा केले नाही म्हणून रोजगार सेवक यांचे कागदपत्र देण्यात आले असे सांगितले. ग्रामसेवकांनी अजून दुसरे लाभार्थी असून सुद्धा त्या रोजगार सेवकाचेच नाव घरकुल यादीत का म्हणून समाविष्ट केला असा संभ्रम येथील नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. या प्रकरणात आर्थिक व्यवहार झाला असून त्यामध्ये अजून कोण कोण समाविष्ट आहेत याची चौकशी करून मिटेवानी येथील रोजगार सेवकाला पदमुक्त करून ग्रामसेवक निलेश गावनेर यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी वंचित राहिलेल्या घरकुल लाभार्थी व नागरिकांनी केली आहे. धर्मेंद्र भुते, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
अमृत सिंधीगंतूर यांनी ग्रामपंचायतला कागद पेश केले. या ग्रामसेवक आणि गा रोजगार सेवकांनी दाबून बसले. आमचे कागद तेथे पेश केले नाही. चौकशी कर रोजगार सेवक यांनी चौकशी करून ग्रामसेवक रोजगार सेवक यांनी संपर्क करून आमचे नाव काटून त्या दुसऱ्याचे नाव रोजगार सेवकचे चढविले आले. यांची चौकशी करून ते पुढे कारवाई करण्यात यावी.
आवास घरकुल योजनेअंतर्गत ग्रामपंचायत मिटेवानी येथील सव्वीस लाभार्थ्याची अतिगरजू लाभार्थ्याची निवड केली होती. त्यामध्ये ग्रामपंचायत कमिटी आणि सचिव सर्वजण आम्ही प्रत्यक्षरित्या घर पाहणी केली. अतिगरजू जे घरकुल घरं होते त्यांचीच निवड केली, परंतु अ, जिल्हा परिषदच्या सूचनेनुसार, सी ओ साहेबाच्या, बी डी ओ साहेबाच्या सूचनेनुसार लवकरात लवकर डॉक्युमेंट्स आणून ते रजिस्ट्रेशन करणं गरजेचे होते सव्वीस लाभार्थ्याचे. सव्वीस लाभार्थ्यापैकी आपल्याकडे वीस लाभार्थी ए, हे डॉक्युमेंट्स पूर्ण झाले, कंप्लीट करून दिले. राहिले सहा. सहा लाभार्थीकडे डॉक्युमेंट्स कर्मचारी आणि रोजगार सेवक यांना पाठवले. त्यांच्याकडे त्यांच्याकडे पाठवण्यात आल्या असता नंतर त्यांनी डॉक्युमेंट्स थोडा हां, नाही नाही डॉक्युमेंट्स लेट लेट आणले.
कपाटात ठेवले दाबून.
लेट आणल्यामुळे कसं झालं आहे की आप- पंचायत समितीला टार्गेट होतं त्या दिवशी म्हणजे आणायचं आहे, त्या शेवटली दिव शेवटली तारीख होती. त्या शेवटल्या तारखेमध्ये आपले तेवीस घ तेवीस डॉक्युमेंट्स कंप्लीट झाले होते. नंतर तीन आणखी वाढले, तीन राहिले होते. तीन राहिले असल्यामुळे म मला पंचायत समिती बी डी ओ साहेब यांचे आदेश होते की आजच्या आज जे घरकुल होणार नाही, रजिस्ट्रेशन होणार नाही, त्यांचे रद्द, त्या गावातले रद्द होऊन दुसऱ्या गावाला ट्रान्सफर होईल. माझा असा विचार आला की आपल्या गावातले घरकुल कशाला रद्द होऊ द्यायचे? तीन तीन घरकुल रद्द झाल्यापेक्षा म्हटलं त्यांचे आता वेळेवर डॉक्युमेंट्स मिळेल, रजिस्ट्रेशन होईल, त्यामुळे आपण तीन कोणा म्हणजे ज्या रोजगार सेवकाला विचारून तीन डॉक्युमेंट्स अर्जंट बोलवून घ्यायचे.
आणि सर्वप्रथम रोजगार सेवकाच्या मंजूर.
त्यांनी अर् त्यांनी अर्जंट डॉक्युमेंट म्हटलं. आता त्यांना म्हटले मी रोजगार सेवकाला की तुम्हाला कोणी लोक आक्षेप घेईल का? तर ते म्हणे नाही, मेरा घर वैसा है वैसा है. मैंने बोला ठीक है, अभी अर्जंट होना अपने को तो ला लो बोला. तो त्यांनी अर्जंट डॉक्युमेंट्स आणून दिले पंचायत समितीला आणि ते नंतर रजिस्ट्रेशन झाले. आणि जे प- त्यांचे गरजू होते त्यांचे अपूर्ण असल्यामुळे मी ते डॉक्युमेंट्स परत पुन्हा घेऊन पंचायत आपल्या ग्रामपंचायतला घेऊन.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.